पालघरलोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय घडेल यावर मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहेत. सट्टेबाजार ही जोर धरतोय, कार्यकर्ते चर्चा करतायत, पैंजा लावतायत आणि सगळ्यांचं लक्ष लागलंय ते मशालच्या अंदाजाकडे. गेली 30 वर्ष MASHAL हे अंदाज वर्तवतंय आणि आत्तापर्यंतचा जो रेशो होता तो 95% अंदाज आमचे खरे ठरलेले आहेत. आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही जेवढे अंदाज वर्तवले होते, ते 6 महिन्यापासून आम्ही जे बोलतोय ते सगळंच्या सगळं खरं ठरलंय. म्हणजे 10 पैकी 9 अंदाज आमचे बरोबर आहेत. आता एक अंदाज जो आहे तो कोण निवडून येईल हा आहे, तो 4 जूनला आपल्याला कळेलच. पण तत्पूर्वी आम्ही जे विश्लेषण केलंय त्या माध्यमातून हितेंद्र ठाकूर यांच्या बालेकिल्ल्यात कोण पुढं असेल. हितेंद्र ठाकूरांचे 3 आमदार आहेत, एक राजेश पाटील बोईसर, नालासोपारा सतीश ठाकूर आणि वसई हितेंद्र ठाकूर. या तिन्ही मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान होतं. म्हणजे एकूण 12,80,445 एवढं मतदान तिथे होतं. म्हणजे जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त मतदार ह्या 3 मतदारसंघामध्ये होते आणि इथेच ते बाजी मारतील. 1 लाखापेक्षा जास्त मतांचा लीड घेतील, लाख सव्वा लाख मतांचा त्यांना लीड मिळेल असं भाकीत वर्तवलं होतं. आणि या मतदारसंघांच्या बाहेर जो ग्रामीण भाग आहे, 3 मतदारसंघ आहेत, त्यांच्यामध्ये त्यांना 1 लाखभर मतं मिळाली तर ते निवडून येतील असं सांगितलं जात होतं. हे सगळे राजकीय विश्लेषक आजही तेच बोलतायत. मात्र प्रत्यक्षात जे आपण विश्लेषण बघितलेलं आहे त्यानुसार या तिन्ही मतदारसंघामध्ये कोणत्या उमेदवाराला किती मतं मिळतील हे आपण पाहणार आहोत. कारण त्याच्यावर ग्रामीण भागात आपण गेल्यानंतर तिथल्या मतांची आकडेवारी पाहू, कोण निवडून येईल हे आपल्या समोर येणार आहे. या तिन्ही मतदारसंघामध्ये अगदी अपेक्षित असंच घडलंय, ते म्हणजे हितेंद्र ठाकूर यांचा उमेदवार राजेश पाटील हे पहिल्या क्रमांकावर आहेत. त्यांना एकूण जे मतदान होईल, आमचा जो अंदाज आहे ते 2,70,000च्या आसपास, म्हणजे 10,000 इकडे 10,000 तिकडे असं होऊ शकतं. म्हणजे 2,70,000 हे मतदान आम्ही बहुजन विकास आघाडीला धरलंय. बीजेपीला 2,25,000 मतं मिळतील. खरं तर इथे बीजेपीला रोखायला पाहिजे होतं, बीजेपी इथे 1.5 लाखाच्या आसपास यायला पाहिजे होती. आता इथे बीजेपी वाढताना दिसते, तिथे 2,25,000 बीजेपी मिळते. आणि याच्यापेक्षा एक वेगळी गंमत आहे, म्हणजे जिथे शिवसेनाच नाही आहे, शिवसेनेला मतदान होणारच नाही आहे. म्हणजे हे 3 मतदारसंघ त्यांचे कोरे जातील, म्हणजे बोईसर सोडलं तर बाकी कोरे जातील असं वाटत होतं. तिथेही भारती कांबळी यांना 2,25,000च्या आसपास हा आकडा लक्षात ठेवा, तर तो थोडा वाढतोय थोडा कमी होतोय अशा पद्धतीने असतो. त्याच्यामुळे भाजपच्या बरोबरीची मतं आहेत ही तिथे भारती कांबळींना मिळताना दिसत आहेत आणि राजेश पाटील यांना जो लीड मिळायला पाहिजे होता लाखापेक्षा जास्त, तो इथे 45,000पर्यंतच येतोय. म्हणजे दोन्ही उमेदवारांवर राजेश पाटील हे 45,000 एवढाच लीड घेताना आम्हाला दिसत आहे. जो आमचा अंदाज आहे त्याच्यामध्ये काय खरं काय खोटं ते 4 जूनला कळेल, पण जो काही लीड बहुजन विकास आघाडीने घ्यायला पाहिजे होता तो इथे घेतलेला नाही. आता या मतदारसंघाच्या बाहेर निघाल्यानंतर काय घडतंय, विक्रमगडमध्ये काय घडेल, पालघरमध्ये काय घडलंय आणि डहाणूमध्ये नेमकं काय झालंय हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी 12,80,445 जे मतदान झालं होतं, मतदार जे होते त्याच्यापैकी 7,40,486 एवढं मतदान झालंय. तिन्ही उमेदवारांना 7 लाखाच्या आसपास म्हणजे 7,20,000 वगैरे मतं मिळतील. उरलेली जी 25,000 जी मतं आहेत, 20-25,000 ती इतर पक्षांना मिळतील. म्हणजे आम्ही इतर पक्षांचा जो आकडा धरलेला आहे साही विधानसभेमध्ये तो अजून मी काढलेला नाही, फक्त 3 विधानसभांचा काढला आहे की तो साधारण 25,000पर्यंत मतदान जे आहे ते इतर पक्षांना मिळेल आणि ह्या तिघांनाच 7,20,000च्या आसपास ही मतदान असेल. पहिल्या क्रमांकावर राजेश पाटील 25,000 पुढे असतील. भारती कांबळी आणि डॉक्टर सवरा यांना इथे समसमान मतं मिळते, म्हणजे कमी जास्त थोडंफार होईल, पण फारसं कोण कोणावर लीड घेईल असं इथे दिसत नाही.